शुक्रवार पेठेतील कैलासवासी रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या योगदंडाचे पूजन गुरुवारी भक्तिमय व मंगलमय वातावरणात करण्यात आले. शेटेवाड्याने गेल्या नऊशे वर्षापासून ही परंपरा मोठ्या श्रद्धेने व भक्तिभावाने जोपासली असून येथील योगदंड पूजनाने यात्रेतील धार्मिक विधीचा श्री गणेशा झाला. यात्रेपूर्वी शेटेवाड्यात श्री सिद्धरामेश्वरांच्या योगदंडाचे विधिवत पूजन करण्याची परंपरा चालत आली आहे. यावेळी शेटेवाडा हा फुलांनी सजविण्यात आला होता. परंपरेनुसार गुरुवारी दुपारी बारा वाजता मानकरी हिरेहब्बू यांच्या वाड्यातून शिवशंकर कंटीकर हे योगदंड घेऊन कैलासवासी शेटे यांच्या वाड्यात दाखल झाले. त्यापाठोपाठ मानकरी हिरेहब्बू मंडळीचे आगमन झाले. त्यानंतर योगदंडाच्या विधिवत पूजेला सुरुवात झाली. कैलासवासी शेटे यांचे वारस ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांचे चिरंजीव ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी फुलांनी सजवलेल्या चौरंगावर योगदंड विराजमान करून विभूती, गंध, फुले अर्पण केली. संबळवाद्याच्या निनादात व भक्तिमय वातावरणात त्यांनी योगदंडाची विधिवत पूजा केली. त्यानंतर बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर श्री सिद्धेश्वर महाराज की जय असा जय जयकार करण्यात आला.
श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेचे धार्मिक विधींना आजपासून प्रारंभ झालेला. शेकडो वर्षापासूनची परंपरा या शेटे घराण्यामध्ये आज योगदंडाच्या पूजेने सुरुवात झालेली आहे. मानकरी रितेश थोबडे यांनी हिरेहब्बू हब्बू यांच्या उपस्थितीमध्ये योगदंडाची पूजा करून, हिरेहब्बू हब्बू यांची पादपूजा करून या महायात्रेचा शुभारंभ आज या ठिकाणी केलेला आहे. या अशा शुभप्रसंगी या सिद्धरामेश्वराच्या चरणी आपणा सगळ्यांतर्फे आमचं घराण्याचं हेच मागणं आहे की आपण पाहिलेलं आहे, दोन वर्षापूर्वी कोरोनाच्या महामारीने सगळ्या जगाला व्यापलं होतं. आता कोरोनाचा पुन्हा उद्भव होतो की काय अशी शंका प्रत्येकाच्या मनात येत आहे. अशी कोणतीही महामारी सोलापूर नव्हे तर भारताला नको, जगालाही नको. आणि आम्हा सगळ्यांचं एकमेकाचं बंधुभावाचं नातं जे आहे ते यापुढे देखील सिद्धरामेश्वरांनी आमच्यावरती आशीर्वाद देऊन कायम ठेवावा. सोलापूरचं जलसंकट सिद्धरामेश्वरांनी दूर करावं अशी आपल्या सगळ्यांतर्फे त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आपणा सगळ्यांना शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेच्या शुभेच्छा देतो. प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी सगळ्यांना.
काय माहि माहिती म्हणजे काय नाही आजची महत्त्व.
नमस्कार सगळ्यांना, सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेबद्दल शुभेच्छा. आज शेटेवाड्यामध्ये आपण इथे योगदंडाची पूजा करून, हब्बुरायांचे पाद्यपूजा करून महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. आजच्या प्रसंगाचं महत्त्व म्हणजे जो महाराजांची यात्रा सुरू होते आता आणि अक्षता सोहळा असतो हे सर्वांना माहिती आहे. अक्षता सोहळाच्या आधी नवरदेव, नातेवाईक यांना, जवळच्या लोकांना बोलवून केळवणाचा कार्यक्रम करून त्यांना जेवण कर जेवण देण्याचा जो कार्यक्रम असतो तो इथे गेले शेकडो वर्षांपासून शेटेवाड्यात चालत आलेला आहे. अशी आख्यायिका आहे की सिद्धेश्वर महाराज स्वतः इथे ह्या ठिकाणी येऊन गेले आहेत आणि तेव्हापासून आमचे पूर्वज इथे ही प्रथा चालू ठेवलेली आहे. गेली दहा वर्ष, दहा ते बारा वर्ष झाले मला हा मान मिळाला आणि महाराजांची सेवा माझ्या हातून घडते याबद्दल मी स्वतःला स्व- भाग्यवान समजतो. वर्षाची सुरुवात महाराजांच्या सेवेतून चालू होते आणि वर्ष अशा प्रकारे पूर्ण वर्ष सेवा करायचा योगदान मिळावा अशी मी महाराजांचरणी प्रार्थना करतो.